आता मी Munich जर्मनी एअरपोर्टवरती उतरलो आहे. बाहेर उतरल्या उतरल्यास थंडी जाणवायला लागली आहे, जी आतमध्ये बिलकुल जाणवत नव्हती. जेव्हा आपण दोन फ्लाईट चेंज करून जातो, म्हणजे एक फ्लाईटमधून दुसऱ्या फ्लाईटमध्ये बसतो, तर त्याला कनेक्टिंग फ्लाईट्स असं म्हणतात आणि एअरपोर्टवरती थांबण्याचा जो वेळ असतो त्याला लेओव्हर असं म्हणतात. आता माझा म्युनिचमधला लेओव्हर दोन तासाचा होता आणि युरोपमधली पहिली एंट्री असल्यामुळे इथे सिक्युरिटी चेक इन पण होणार होतं. जरी कनेक्टिंग फ्लाईट असली तरी इमिग्रेशन माझं युरोपमधलं इथेच होणार होतं. आणि जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की पाण्याच्या बॉटलची एक वेगळीच गंमत होती, ती हावरटपणा करून मी ती पाण्याची बॉटल जपून ठेवली, पण ती मला इथे फेकून द्यावी लागली, कारण शंभर एम एलपेक्षा जास्त लिक्विड अलाउड नव्हतं आणि अर्धा लिटर पाण्याची बॉटल मला तशी तशी तिथंच फेकून द्यावी लागली. पुढे गेटची इन्फॉर्मेशन बघितली तर के गेट होतं, पण नंबर दिलेला नव्हता त्यांनी. नंबरसाठी मला अजूनही एक तास थांबावं लागणार होतं. साडेपाचला मी पोहोचलो होतो. मग वॉशरूममध्ये गेलो तर वॉशरूमचा व्हिडिओ रेकॉर्ड करावा असा वाटला, कारण इथे एक हँड टॉवल होता. हँड टॉवलला जर टच केलं तर ते कागद असं बाहेर येणार नव्हतं, म्हणजे त्याला आपल्याला तोडता येत नव्हतं. फक्त तिथल्या तिथं हात पुसायचे, हात पुसले की तो परत रोल होत होता आणि परत वरती जात होता. काहीतरी नवीन वा-, होतं म्हणून म्हटलं की व्हिडिओ रेकॉर्ड करून तुम्हाला दाखवावं. पाणी तर एवढं बदाबदा <laughs> होतं, काय सांगावं आता, नुसता फोर्स होता पाण्याला आणि गरम आणि थंड दोन्ही प्रकारचं पाणी होतं. नुसतं टच केलं तरी एवढं पाणी यायचं की असं वाटलं की या लोकांकडे भरपूर पाणी आहे, किती पाणी वाया घालवतात. मस्तपैकी हातपाय तोंड धुवून स्वच्छ झालो, फ्रेश झालो. एक एक स्टनिंग ॲटिट्यूडवाला फोटो माझा पण. फ्रेश होऊन पुढे निघालो. म्हटलं आता काय टाइमपास करावा, तर टाइमपास करण्यासाठी माझी फेवरेट जागा म्हणजे परफ्यूम शॉप. परफ्यूम शॉपमध्ये गेलो आणि भन्नाट टाइमपास केला. गेट इन्फॉर्मेशन माहिती करून घेण्याची प्रोसेस सगळीकडे सेम असते. आपली फ्लाईट किती वाजता आहे आणि कोणत्या गेट नंबरवर येईल अशी इन्फॉर्मेशन इथे असते. जसं इ-, इथे तुम्हाला दिसत असेल की Budapestची फ्लाईटची गेट इन्फॉर्मेशन अजून आलेली नव्हती. गेट इन्फॉर्मेशन अवेटेड असं आलं आहे त्याच्यावरती, म्हणून मी परत जाऊन बसलो. सकाळचे सात वाजत आले होते तरी अजून बऱ्यापैकी एअरपोर्ट खाली होतं, लोकांची खूपच कमी गर्दी होती. नंतर मला समजलं की एअरपोर्ट आठ वाजेनंतर चालू होतं. बऱ्याचशा फ्लाईट आठ नंतरच्या असतात, म्हणून जास्त गर्दी आठ नंतरच असते.
फायनली सात वाजले होते म्हणून गेट नंबर आला आहे का बघायला परत गेलो आणि तिथे गेट नंबर त्यांनी पब्लिश केलं होतं, Budapest T two gate number K twenty two. मग ट टी टू म्हणजे टर्मिनल टूवरतून के ट्वेंटी टू नावाच्या गेटवरती मला जायचं होतं. फायनली बोर्डिंग चालू झालं. चेक इन करून मी आतमध्ये आलो आणि बरोबर आठ वाजता फ्लाईट टेकऑफसाठी रेडी झाली. लुफ्थान्साचं एअरपोर्ट खूप मोठं होतं. बस स्टॉपवर जशा बस उभ्या राहतात तसे इकडे विमानं उभे होते. टेकऑफचा पूर्ण व्हिडिओ रेकॉर्ड केला. फायनली एरोप्लेनने टेकऑफ घेतला आणि ढगांच्या वरती जाऊन हवेत तरंगायला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता हे सगळे ढग आहेत, निळभोर आकाश आणि खाली फक्त पांढरे शुभ्र ढग दिसत आहेत. खूप भूक लागली होती, बरं झालं जेवण आलं. जेवायला फ्रूट्स, स्ट्रॉबेरी जॅम, त्याच्यानंतर हे क्रॉसेंट, भाज्या चिरलेल्या आणि एक सुक्का पराठा असं होतं. एशियन व्हेज मील म्हटलं म्हणून यांनी फक्त व्हेजिटेबल्सच दिले होते. ही गोड बडीशोप पण होती. हात पुसायला वेट टिश्यू. हे सगळं बघून भूक खूप लागली होती. चव नव्हती जेवायला काहीच, पण जे समोर असेल ते खाईल अशी प परिस्थिती निर्माण झाली होती, म्हणून सगळं जेवण अगदी फस्त करून टाकलं. काही गैरसमज करून घेऊ नका, फक्त ॲपल ज्यूस आहे तो. खूप कमी गोड खाणारा मी अगदी स्ट्रॉबेरी जॅमसुद्धा सोडला नाही. नुसता स्ट्रॉबेरी जॅमसुद्धा खाऊन टाकला. काय करणार राव, भूकच तेवढी लागली होती.
अगदी शेवटचं चॉकलेटसुद्धा फस्त करून टाकलं. पुन्हा एकदा ढगांना चिरून Aeroplane ढगांच्या खाली आलं आणि व्यवस्थित लँड झालं. अशा पद्धतीने मी Budapestमध्ये लँड झालो होतो. आता शेवटची स्टेप असते ते म्हणजे आपलं बॅगेज कुठल्या बेल्टवर येणार आहे ते चेक करण्याची. बॅ बॅगेज कलेक्ट करून एअरपोर्टच्या बाहेर पडायचं असतं. तर जसं आपण फ्लाईटमध्ये चढण्या अगोदर फ्लाईटची इन्फॉर्मेशन बघतो, तसंच आता एक्झिट कुठून करायचं ते ती इन्फॉर्मेशन इथे दिलेली असते, किंवा बॅगेज कुठून कलेक्ट करायचं त्यासाठीचे रस्ता, ती इन्फॉर्मेशन या वरच्या बोर्ड्सवरती लावलेली असते. तर ती इन्फॉर्मेशन बघायची, त्या पद्धतीने जायचं. माझ्याकडं चेक इन बॅगेज दोन बॅगा होत्या, त्या बॅग कलेक्ट करण्यासाठी जो रस्ता होता त्या रस्त्याच्या दिशेने मी चालू लागलो. फायनली बॅगेज कलेक्शन एरियामध्ये आलो. आता इथे कन्व्हेअर बेल्ट्स असतात भ खूप सारे. तर आपली बॅग कुठल्या कन्व्हेअर बेल्टवर येणार आहे ते इथं दिसतंय. जसं इथं लिहिलेलं आहे, Munichहून येणारी फ्लाईट कन्व्हेअर बेल्ट नंबर वनवरती त्याचे बॅगेज मिळतील. म्हणून मग मी कन्व्हेअर बेल्ट वनपाशी जाऊन थांबलो. फायनली बॅग कलेक्ट केली आणि बाहेर जायला निघालो. इथून पुढचा प्रवास माझा एअरपोर्ट टू हॉटेल कसा आहे ते बघूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.